जय हिंद. सध्या जर आपण पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये आपल्याला जी भयानक अशी पूर परिस्थिती पाहायला मिळते, तर या पूर परिस्थितीमागचे नेमके कारण काय आहेत? तर हा फक्त निसर्गाचा कोप आहे का? हे फक्त निसर्गाचे नैसर्गिक कारण आहेत का, किंवा त्याहीपेक्षा जास्त काही आहे का? यामागं काही ज्यावेळेस याचा रिसर्च करत होतो त्यावेळेस इतके धक्कादायक कारण आपल्यासमोर आलेत, माझ्यासमोर आले. हे तुम्हाला सादर करायचे आहेत, हे तुम्हाला सांगायचे, तुमच्यासोबत शेअर करायचे, कारण तुम्ही या देशाचं, या महाराष्ट्राचं, भारताचं भविष्य आहे. त्यामुळं तुम्हाला ह्या गोष्टी माहीत होणं गरजेचं आहे, कारण येणाऱ्या काळामध्ये तुमच्यापैकीच कोणतरी असं असणार आहे जे याच्यावरती सोल्युशन काढणार आहे, याच्यावरती पर्याय काढणार आहे. म्हणून ह्या व्हिडिओला सविस्तरपणे समजून घ्या. हा व्हिडिओ भूगोलाचा विषय आहे, मान्य आहे मला, पण भूगोलाच्याही पेक्षा जास्त बघितला तर हा माणुसकीचा विषय आहे आणि आपल्याला माणूस म्हणून आपल्याला माणसांना माणसांची मदत करायची आहे. त्यामुळे या व्हिडिओमध्ये ज्या ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगतोय त्या एकदम बारकाईने लक्ष द्या. याच्यावरती पर्याय काय आहेत ते सुद्धा आपण चर्चा करू. ठीक आहे. क्लायमेट चेंज, एवढा पूर येण्यामागचं सगळ्यात महत्त्वाचं कारण जर बघितलं तर तुम्ही एक शब्द नेहमी ऐकत असताल, ग्लोबल वॉर्मिंग आणि क्लायमेट चेंज. तर हे ग्लोबल वॉर्मिंग आणि क्लायमेट चेंज नेमकं काय आहे? ठीक आहे. यामध्ये बघा, गरम वातावरणामध्ये जास्त पाण्याची वाफ धरून ठेवली जाते, ठीक आहे, आणि एकदम कोसळते तेव्हा क्लाउड बर्स्ट किंवा आपण एक्स्ट्रीम रेनफॉल, यालाच आपण मराठीमध्ये ढगफुटी म्हणतो. काय म्हणतो आपण याला? ढगफुटी. ठीक आहे. भारतामध्ये अशा घटनांची वारंवारिता मागील तीस वर्षामध्ये बघितलं तर दुप्पट झाली आहे. तीस वर्षाखाली जर बघितलं तर भारतामध्ये ढगफुटीचं प्रमाण इतकं नव्हतं जितकं आज आपल्याला पाहायला मिळते. आज प्रत्येक राज्यामध्ये असो किंवा प्रत्येक जिल्ह्यामध्ये म्हणलं, आता महाराष्ट्राचाच विचार करू, आपल्या इथं तर ढगफुटी सदृश्य पाऊस पडलाय, जसा ढगफुटीमध्ये पाऊस पडतोय तसा. आता गरम पाण्याची पाण्याची वाफ धरून ठेवली ठेवण्याची जी क्षमता आहे ही जास्त का असते याबद्दल थोडंसं डिस्कशन करू. वातावरण गरम होण्यामध्ये सर्वात महत्त्वाचा जर कोण असेल तर तो आहे सी ओ टू, याला आपण ग्रीन हाऊस गॅसेस म्हणतो. ठीक आहे. या ग्रीन हाऊस गॅसेसमुळे काय होतंय, वातावरणामधलं जे तापमान आहे हे तापमान काय व्हायलंय, दिवसेंदिवस वाढत चाललंय आणि जितकं जास्त तापमान वाढेल तितकं त्या पाण्या तितक्या त्या तापमानामध्ये पाण्याची वाफ धरून जास्त ठेवली जाते. लक्षात यायला का तुम्हाला? आणि एकदम ते त्या पाण्याला रिलीज करते. हा जो डाटा आहे किंवा हा जो पुरावा आहे हा युनायटेड नेशनचा I P C C, ठीक आहे, युनायटेड नेशनचा I P C सीचा एअर रिपोर्ट, ठीक आहे, ॲन्युअल रिपोर्ट आहे त्याचा, ज्यामध्ये हे जे कारण आहे याबद्दलची चर्चा केली आहे. साऊथ एशियाचा एक्स्ट्रीम रेनफॉल कशामुळे होतोय, त्याचे प्रोजेक्शन्स काय आहेत याबद्दलची ज्यावेळी डिस्कशन करत होते तर I P C सीमध्ये यावरती चर्चा केलेली आहे. ठीक आहे, तुम्हाला I P C C माहीत असेल, I P C C म्हणजे काय बघा, इन्व्हायरमेंटल प्रोग्राम जो आहे, ठीक आहे, युनायटेड नेशनचा, ज्याला आपण I P C C म्हणतो, इंटर गव्हर्नमेंटल पॅनल आहे ते, जे की क्लायमेट चेंजवरती काम करतं. ठीक आहे. त्याच्यानंतर अरबी समुद्रामध्ये तापमान वाढणे. आता ही गोष्ट काय बघा, अरबी समुद्रामध्ये जर बघितलं तर तापमानामध्ये भयानक असं प्रचंड वाढ झालेली आपल्याला पाहायला मिळेल. सरासरी जर बघितलं तर एक ते एक पॉईंट दोन डिग्री सेल्सिअसने उष्ण झाला आहे. एकोणीसशे सत्तर ते दोन हजार वीस या मागील पन्नास वर्षामध्ये जर बघितलं तर अरबी समुद्राचं तापमान जे आहे ते एक पॉईंट दोन डिग्री सेल्सिअस इतक्याने तापमान जास्त झाले. आता तुम्हाला वाटेल एक पॉईंट दोन डिग्री सेल्सिअस एक डिग्री सेल्सिअसनं तापमान वाढल्यानं काय होणार आहे, तर हे तर काय जास्त तापमान नाही असं आपल्याला वाटते, पण याच्यामुळे सगळ्यात मोठा फरक पडायला आहे ते म्हणजे लो प्रेशर सिस्टम क्रिएट व्हायला आहे आणि ते पण कसा जास्त प्रमाणामध्ये तयार होते. आणि हे लो प्रेशर क्रिएट झाल्यामुळे आपल्या इथं जो पाऊस आहे तो मुसळधार भयानक असा पाऊस पडायला आपल्याला पाहायला मिळते. यामध्ये रिसर्च केलं आहे I I T M, Indian Institute of Tropical I I T M जे आहे यांनी याच्यावरती रिसर्च केले पुण्यामध्ये. दोन हजार एकवीसचा रिसर्च आहे की Arabian Sea warming and Maharashtra rainfall study या अंतर्गत हा रिसर्च केला होता. ठीक आहे, हे एका इन्स्टिट्यूटचं नाव आहे, ते एकदा तुम्हाला सर्च करावं लागते. पुढचं कारण बघा, मान्सूनच्या पॅटर्नमध्ये बदल आपल्याला पाहायला मिळते. तर मान्सूनचा पॅटर्न बदलण्याचं कारण काय आहे, हळूहळू पसरणारा जो मान्सून होता, मान्सून आपण जर पाहिलं तर कसा पसरायचा, एकदम हळूहळू पसरायचा, संपूर्ण भारतभर पसरायचा. पण आता ते नाही राहिलं. आता शॉर्ट ड्युरेशनमध्ये हाय इंटेन्सिटीनं पाऊस पडायला लागलाय, अत्यंत कमी व कालावधी. तुम्हाला अगोदर माहीत असेल, जर पाऊस पडायला लागला तर कंटिन्यू इथून सुरू झाला तर दहा दहा वीस वीस तीस तीस पन्नास पन्नास किलोमीटर, दोनशे दोनशे चारशे चारशे किलोमीटर पाऊस कंटिन्यू पडायचा. ठीक आहे, आणि पाऊस पडायला लागला तर आठ आठ दिवस दहा दहा दिवस त्याला आपण झड लागली म्हणायचो, त्या प्रकारचा पाऊस पडायला लागायचा. पण आता हे बदललंय, आता अत्यंत कमी कालावधीसाठी एक तास दोन तास तीन तासासाठी पाऊस पडायला आहे, पण इतक्या जास्त डेन इंटेन्सिटीनं पडायला आहे की म्हणजे ज्याला मराठी भाषेत एक शब्द आहे रप रप पाऊस पडायला आहे. साधा पाऊस पडायला आहे का तर नाही, खूप मोठा पाऊस, रप रप असा पाऊस पडायला आहे. आणि हा जो पाऊस आहे हे पॅटर्न जे बदलायला आहे याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये रेनफॉल व्हेरिएबिलिटीचा जर विचार केला तर ते अठ्ठावीस टक्क्याने वाढ झाली आहे. आणि हे जर बघितलं तर हे प्रमाण दरवर्षी वाढत चालले, दरवर्षी चेंज होत चालले. ठीक आहे, आता इथं जर पाहिलं तर मान्सूनचं वैशिष्ट्य काय होतं की जास्त एरियामध्ये पडणारा पाऊस याला आपण म्हणलं जायचं मान्सून. पण हे एका विशिष्ट जागेमध्ये ज्यावेळेस पाऊस पडायला लागते आणि ते पण इतक्या जास्त इंटेन्सिटीनं पाऊस पडायला लागते तर तिथल्या खालच्या ज्या जमीन आहेत त्या तितक्या प्रमाणामध्ये पाण्याला जमिनीमध्ये शोषून घेण्याची त्यांच्यामध्ये क्षमता नसते आणि ही क्षमता नसल्यामुळे हे पाणी पुराच्या स्वरूपामध्ये समोर व्हायला लागते. ह्याचा पुरावा देते स्कायमेट नावाचं, तुम्हाला माहिती आहे स्कायमेटचा वेदर रिपोर्ट दरवर्षी रिलीज होत असते. दोन हजार बावीसचा याचा रिपोर्ट आहे आणि I M D Indian meteorological डिपार्टमेंटचा monsoon report जे आहे याचा ॲनालिसिस केले. यामधून आपल्याला हे पुरावे सापडतात की मान्सून अगोदर जो हळूहळू पसरायचा तो मान्सून आता काय झालाय, शॉर्ट ड्युरेशनचा झालाय. इथं आणखी एक गोष्ट आपल्याला लक्षात द्यायची की मान्सूनचा टाईमसुद्धा बदलला आहे. मान्सूनचा टाईम अगोदर आता बदलला आहे. तुम्ही अगोदर एक शब्द ऐकला असेल, मराठीमध्ये एक म्हण आहे, पोळा आणि पाऊस झालाय भोळा. पोळा आणि पाऊस काय झालाय, भोळा. पण म्हणजे भोळा झाला याचा अर्थ पोळ्याच्या नंतर पाऊस कमी व्हायचा, पावसाचं प्रमाण काय व्हायचं, कमी व्हायचं. पण आता उलट व्हायले, पोळा झाल्याच्या नंतर पाऊस जास्त वाढायला लागलाय, जास्त पडायला लागलाय. तर पावसाचा आता पूर्व ड्युरेशन बदललाय, पावसाचा टाइम बदललाय, ठीक आहे, कालावधी बदललाय. जो अगोदर जून ते सप्टेंबरमध्ये पाऊस पडायला लागायचा, ठीक आहे, कालावधी बदललाय. जून ते सप्टेंबरमध्ये जो आधी पावसाळा असायचा, आता तो पावसाळा बदललाय. सप्टेंबरच्या समोर पण आपल्याला पावसाळा पाहायला मिळाला आहे. लक्षात आलं का? तर हा मान्सूनचा पॅटर्न आहे, या पॅटर्नमध्ये जो चेंज झाला आहे यामुळे भारतामध्ये येणाऱ्या काळामध्ये भारतामध्ये जे पिकं आहेत त्या पिकांवरती परिणाम होणार, भारतामध्ये जे शेतीचं उत्पन्न होते त्या शेतीच्या उत्पन्नावरती परिणाम होणार आणि एकंदरीत ह्या सगळ्याचा परिणाम माणसावरती होणार आहे. ठीक आहे, जनावरांवरती प्राण्यांवरती जो परिणाम व्हायला आहे तो आपण पाहिलाच आहे. ठीक आहे, आता भारतामध्ये पण काय बदल झालेत ही आपण चर्चा करू. आता सध्या आपण महाराष्ट्रामध्ये चर्चा करतोय. दुसरी एक गोष्ट जर बघितलं तर याच्यात आणखी एक महत्त्वाचा रोल आहे, याला याला की प्लेअर म्हणू आपण, जे म-, ते म्हणजे वनतोड आणि शहरीकरण. पश्चिम घाटामध्ये जंगलतोड जास्त प्रमाणात झाली. ठीक आहे, पश्चिम घाट म्हणजे आपला सह्याद्री पर्वतरांग. या सह्याद्री पर्वतरांगेमध्ये बघितलं तर जितक्या प्रमाणात, आता ही फक्त सह्याद्री पर्वतातच नाही, पूर्व घाटामध्ये बी झाली, छोटा नागपूरच्या पठारावर बी झाली. त्याच्यानंतर भारताचं मध्य जे आहे, ज्याला आपण भारताचं फुफ्फुस म्हणायचो, हसदेवचे जंगल असतील, छत्तीसगडचे जंगल असतील, आपल्या नेत्यानं, आपल्या देशामध्ये असणाऱ्या राजकीय लोकांनी, आपल्या देशामध्ये असणारे जे काही कंपनीवाले लोक आहेत, जे काही इंडस्ट्रियलिस्ट आहेत, बिझनेसमॅन लोक आहेत, यांनी डेव्हलपमेंटच्या नावावर देशाची एवढी वाट लावून टाकली. त्यांनी जमिनीच्या खालचा कोळसा काढण्यासाठी लाखो लाखो एकरच्या जमी एकरच्या जमिनीवरचे जंगल तोडलेत, करोडो जंगल तोडलेत की जिथून त्यांना कोळसा मिळणार आहे, त्या कोळशामधून काहीतरी करोड रुपये मिळते. पण त्याच्यापेक्षा करोडो रुपये महाग असणारा ऑक्सिजन जे आपल्याला जंगल देतात ते जंगल आपण तोडायला टाकलेत. ह्या गोष्टीवर माणसानं विचार करायला पाहिजे, अरे आपण डेव्हलपमेंट करून चाललोत कुठं? मोठ्या मोठ्या बिल्डिंग बांधून, मोठे मोठे काय काय गाड्या बांधून, घरं बांधून आपण करणार काय? जे निसर्ग, जे झाडं आपल्याला ऑक्सिजन देते त्या झाडांना आपण तोडून, त्या जंगलांना आपण तोडून आपण जिवंत राहू शकतो का? ह्या गोष्टीचा विचार करणं गरजेचं आहे रे. जिथं आपण आपल्या लेकराला, आपल्या येणाऱ्या पिढ्यांना आपण काय देतो, चांगले संस्कार देतो, चांगलं शिक्षण द्यायचा प्रयत्न करतो, आणि तितकाच महत्त्वाचा विषय आहे ते म्हणजे आपल्या येणाऱ्या पिढ्यांना चांगलं ऑक्सिजन देणं, चांगलं निसर्ग देणं, चांगलं वातावरण देणं, हे सुद्धा आपलं काम आहे. आपण आपल्या येणाऱ्या पिढ्यासाठी, आपल्या येणाऱ्या लेकरासाठी, आपल्या येणाऱ्या नातवंडासाठी, आपल्या येणाऱ्या जनरेशनसाठी पैसा जमा करून ठेवतो, त्यांना चांगलं शिक्षण देण्यासाठी चांगले आपण शेती, प्रॉपर्टी, सगळ्या सगळ्या गोष्टी जमा करून ठेवतो. पण आपल्याला हे काऊन समजना झाले, आपण त्यांच्यासाठी करोडो रुपये, लाखो रुपये पैसा जमा करण्यापेक्षा, प्रॉपर्ट्या जमा करण्यापेक्षा त्यांना एक चांगला निसर्ग देणं बी गरजेचं आहे, त्यांना एक चांगला शुद्ध ऑक्सिजन देणं गरजेचं आहे, शुद्ध पाणी, शुद्ध हवा, शुद्ध पाऊस, अशा जिथं गोष्टी असतात हे वातावरण सुद्धा त्यांना देणं गरजेचं आहे. आपण त्यांच्यासाठी भविष्यामध्ये मोठ्या मोठ्या बिल्डिंगा जमा करतो, कॉन्क्रीटचे, सिमेंटचे जंगल तयार करून ठेवतो, पण त्यांना ज्या जंगलातून ऑक्सिजन मिळणार आहे, ते जंगल जर संपून गेले तर त्यांचं भविष्य काय असणार आहे, ते ह्या वातावरणात जगू शकतात का, ह्या गोष्टीचा आपण विचार करणं गरजेचं आहे. आणि इथं जर पाहिलं तर आपल्या देशामध्ये ही परिस्थिती सध्या अत्यंत वाईट आहे. देशामध्ये जंगलाचं एकूण प्रमाण तेहतीस टक्के असायला पाहिजे, आपल्या देशामध्ये ते प्रमाण तीस टक्क्यापेक्षा कमी आहे. लक्षात यायला का तुम्हाला? ही गोष्ट तुमच्यासारख्या विद्यार्थ्यांनी शिकणं गरजेचे आहे, कारण भारताचं तुम्ही भविष्य आहे पोरं. लक्षात यायला का तुम्हाला? तुम्हाला उद्या चलून हे देश चालवायचा आहे, तुम्हाला ह्या गोष्टी माहीत असणं गरजेचं आहे. तुम्हाला त्या पबजीच्या, त्या मोबाईलच्या, त्या इंस्टाग्रामच्या, त्या स्नॅपचॅटच्या बाहेर निघा थोडंसं, हे जग बघा, याच्यामध्ये काय चालू आहे ते बघा. उद्याचा काळ लय वाईट आहे पोरं. उद्याच्या येणाऱ्या काळामध्ये आपल्याला ऑक्सिजन विकत घेऊन चालावं लागेल, एक एक किलो, दोन दोन किलो ऑक्सिजन दररोज जाऊन विकत आणावं लागेल. त्यामुळं आज सावध होणं गरजेचं आहे. तुम्हाला एवढा जीव तोडून सांगायला ही गोष्ट, याचं कारण आहे पोरं, येणारा भविष्यातल्या दहा वर्षानंतर हे जे आहे क्लायमेट चेंज, इथलं पृथ्वीचं तापमान इतकं असेल की आपण जगणं मुश्किल होऊन जाईल आपलं. त्यामुळं आज वेळ आहे, आता आपण सावरूत, सगळेजण सोबत येऊन याच्यावरती सोल्युशन काढणं गरजेचं आहे. आता बघा, वृक्षतोड आणि शहरीकरण ह्या गोष्टीमुळे काय व्हायले, पश्चिम घाट, आता भारतामध्ये जितके पण जंगल आहेत हे जंगल तोड करायलो आपण आणि ते तोडून आपण तिथं शहरामध्ये कॉन्क्रिटीकरण करायलो. शहरामध्ये ज्या जमिनीवरती अगोदर तुम्हाला माहिती आहे जमिनी असायच्या, जमिनीवरती पाणी मुरायचं. आता जसं आपल्या ग्रामीण भागामध्ये बघा ना, खेड्यामध्ये जमिनीमध्ये डायरेक्ट पाणी मुरतंय, तसं शहरामध्ये मुरतंय का? तर नाही. शहरातलं पाणी नाल्यांमधून वाहायला लागतंय आणि नाल्यांमधून वाहणारं जे पाणी आहे, एखाद्या शहरामध्ये समजा पुण्याचा किंवा मुंबईचा विचार करू तर त्या शहरामध्ये करोडो लिटरचा जो पाऊस आहे तो डायरेक्टली नदीमध्ये यायला आहे आणि नदीमध्ये आलेला पाणी, जे काय नदीमध्ये आलेला पाऊस आहे ते समोर चलून धरणामध्ये जमा व्हायले आणि जे धरणामध्ये जमा झालेलं पाणी आहे ते धरण ज्या वेळेस भरलं चाललंय, ठीक आहे, त्यावेळेस धरणाला काय करावं लागेल आपल्याला, धरणामध्ये पावसाळ्यामध्ये वेळेवर पाणी सोडलं नाही किंवा अचानक मोठा विसर्ग झालाय, त्यामुळं धरणाच्या पुढच्या भागामध्ये येणारे लाखो गावं, हजारो गावं पाण्याखाली चाललेत. आणि शहरांच्या मोठ्या मोठ्या रोषणाईमध्ये, शहरांच्या मोठ्या मोठ्या बिल्डिंगींचं त्यांनी ज्या केलेला जो त्रास आहे तो त्रास खेड्यामध्ये राहणाऱ्या गरीब शेतकऱ्यांना, सामान्य माणसांना, गावाकडे राहणाऱ्या सामान्य माणसांना भोगावं लागायला. लक्षात यायली का गोष्ट तुम्हाला ही? पुढा बघा, नैसर्गिक पाण्याचा निचरा थांबलाय. त्याचं कारण बघितलं तर काय, शहरामध्ये कॉन्क्रिटीकरण झाले, निसर्गात पाणी जे जमिनीत मुरायला पाहिजे ते आता मुरणा झाले आणि हे मुरत नाही, ते पाणी थेट पुरामध्ये याचं रूपांतर व्हायले. ह्याचा पुरावा जो आहे तो Indian Institute of Science Bangalore यांनी रिपोर्ट दिला होता, Western Ghats deforestation and floods दोन हजार वीसमध्ये, त्याच्यावरून मी हा डाटा घेतलेला आहे. लक्षात आलं का तुम्हाला? आता वृक्षतोड आणि शहरीकरणामुळे जे पाणी शहरामध्ये जमिनीमध्ये न मुरलं न मुरता ते पाणी नाल्यांमधून, ओढ्यांमधून नद्यांमध्ये यायले. ते नद्यांमधलं पाणी जेव्हा एखाद्या धरणामध्ये जमा होतंय त्यावेळेस त्या धरणांमधलं पाणी जे आहे हे वेळेवर पाणी न सोडल्यामुळे शहरांना, मोठ्या मोठ्या शहरांना पाण्याची वर्षभर जे पाणी लागणार आहे तिथल्या कंपन्यांना लागणार आहे, इंडस्ट्रीला लागणार आहे, माणसांना प्यायला लागणार आहे, वापरायला लागणार आहे, त्यांच्यासाठी त्या शहरांच्या बाजूला असलेले जे धरणं आहे ते आपल्याला वर्षभर त्याच्यामधलं पाणी मेंटेन ठेवावं लागतंय, एवढ्या लोकांची तहान भागवण्यासाठी, एवढ्या लोकांच्या पाण्याच्या गरजा भागवण्यासाठी. पण जेव्हा या भागामध्ये पूर येत आहेत, जेव्हा या पाण्यामध्ये ज्या भागामध्ये जास्त पाऊस होते तेव्हा ते धरणं भरले जातात, त्यांच्या धोक्याच्या पातळीला त्यावेळेस ते ओलांडतात आणि ज्यावेळेस त्यांनी त्या धोक्याच्या पातळी ओलांडल्यात त्यावेळेस त्याच्यातून अचानकपणे पाणी सोडावं लागतंय, न सांगता न सूचना देता. की बरं सूचना दिली तर एक दोन दिवस अगोदर सूचना देतात, सा काही तास अगोदर सूचना देतात आणि त्याच्यामध्ये तुम्ही तुमचं घर जशाला तसं शिफ्ट तर नाही करू शकत. आणि ह्याचा सगळा परिणाम होत आहे, धरण जर असेल तर या धरणाच्या पुढे जी नदी निघते या नदीच्या काठावर असणाऱ्या छोट्या छोट्या गावांना, त्या गावामध्ये असणाऱ्या शेतकऱ्यांना, शेतकऱ्यांच्या जनावरांना, प्राण्यांना, पशुपक्ष्यांना, सगळ्यांना. आणि ज्यावेळेस हे पाणी त्यांच्या गावामध्ये घुसतंय त्यावेळेस तुम्हाला माहिती आहे त्यांच्याकडे कोणत्या सुविधा नसतात, काहीच नसतंय आणि याच्यामुळं लाखो लोकांचे, हजारो लोकांचे, शेकडो लोकांचे जीव जातात. दोन हजार एकोणीसशे पूरस्थितीचं उदाहरण सांगतोय, याच कारणामुळे बिकट झाली होती. हा पुरावा आहे महाराष्ट्राचा वॉटर रिसोर्स डिपार्टमेंटचा आणि फ्लड रिपोर्ट दोन हजार वीसमध्ये त्यांनी सादर केला होता, त्याच्यामध्ये या विषयावर त्यांनी चर्चा केली होती. पुढे जर पाहिलं आपण तर बघा भारतामध्ये पूर परिस्थिती, आता मी तुम्हाला इतक्या वेळ जी चर्चा केली ती महाराष्ट्रामध्ये, आज तुम्ही जर पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये असं एकही जिल्हा नाही की ज्या ज्या जिल्ह्यामध्ये आपल्याला कमी जास्त प्रमाणामध्ये पूर सदृश्य परिस्थिती झालेली पाहायला नाही मिळत. लक्षात यायले का तुम्हाला? महाराष्ट्रामध्ये पुणे असेल, कोल्हापूर असेल, सांगली असेल, सोलापूर असेल, या पश्चिम भागामध्ये जर बघितलं, पश्चिम महाराष्ट्रामध्ये सध्या पाऊस जास्त झाला आहे. त्याच्यानंतर आपण विदर्भामध्ये पण काही ठिकाणी बघितलं. आता हीच सिच्युएशन तुम्ही काही दिवसाखाली बघितली असेल तर भारतामध्ये बिहार असेल, आसाम असेल, त्याच्यानंतर बंजा बंगाल आहे, काही आता काही दिवसापूर्वीच आलेला पंजाबमधला पूर आहे, हरियाणामधला पूर आहे. भारतामध्ये हिमालयीन नद्या ज्या आहेत ह्या ओसंडून वाहायला लागल्यात. उत्तराखंड असेल, हिमाचल असेल, या भागामध्ये जे तुम्हाला आता सांगितलं हे वारे सरळ जाऊन उत्तराखंडच्या हिमाचलच्या भागामध्ये अडवले चाललेत आणि त्या भागामध्ये भयानक असं घट ढगफुटी व्हायला लागल्यात, लँडस्लाईड व्हायला लागलेत. आणखी याचं उदाहरण पाहिलं तर केरळच्या भागामध्ये वेस्टर्न घाट्स असतील, अरेबियन सीच्या टेम्परेचर वाढण्यामुळं या वेस्टर्न घाटामध्ये जे पावसाचं प्रमाण वाढलंय. महाराष्ट्राचा विशेष जर विचार केला तर अरबी समुद्रामध्ये लो प्रेशर, तापमानवाढीमुळे काय, अरबी समुद्राच्या तापमानवाढीमुळे महाराष्ट्राच्या समुद्रामध्ये म्हणजेच अरबी समुद्रामध्ये लो प्रेशर क्रिएट व्हायले आणि या सगळ्यांचा परिणाम आपल्याला वेस्टर्न घाटावरती जे भयानक असं पाऊस पडायला याच्यामध्ये पाहायला मिळतंय. या सगळ्या गोष्टी नॅशनल डिझास्टर मॅनेजमेंट अथॉरिटीचा रिपोर्ट दोन हजार एकवीस आहे, तो तुम्ही वाचू शकतात. मी याचा हा जो लिंक आहे हे तुम्हाला पी डी एफ याचा टेलिग्रामवरती टाकतो, या टेलिग्रामवरती तुम्ही बघू शकता, तुम्हाला तिथं ते पी डी एफ पाहायला मिळेल. ठीक आहे, तर विषय असा आहे पूर्व, आपल्याला ह्या परिस्थितीवरती भविष्यामध्ये आपण बाहेर निघणं गरजेचं आहे आणि ह्याच्यातून बाहेर निघायचं असेल तर आपल्याला क्लायमेट चेंजचे धोके सगळे लक्षात घ्यावं लागेल. क्लायमेट चेंज नेमकं काय आहे, कशामुळे होते, मी ह्याच्याबद्दल तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार आहे. ठीक आहे, तुम्हाला या गोष्टीबद्दल जागरूक करणं हे माझं काम आहे. मी एक शिक्षक आहे, तर मला माझ्या विद्यार्थ्यांना जगामध्ये जे सध्या गोष्टी चालू आहेत त्या गोष्टी तुम्हाला उघड डोळ्यानं बघण्याची दृष्टी देणं हे एका शिक्षकाचं काम आहे. त्यामुळं मी तुमच्यासोबत जास्तीत जास्त या विषयांवरती चर्चा करतोय. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला याबद्दल मला कमेंट सांगा. क्लायमेट चेंजबद्दल आपण काय करू शकतो, तुम्हाला क्लायमेट चेंजबद्दल काय माहिती आहे ते मला या व्हिडिओमध्ये सांगा. तुमच्या भागामध्ये पूर आलाय का, तुम्ही कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे, तिथली पुराची परिस्थिती काय आहे हे सुद्धा कमेंटमध्ये सांगा. हा डेटा आपण जिओ टॅगिंग जशी करून जमा करतात त्याप्रमाणे आपण पण जमा करू. आपल्याकडे पण ह्या वर्षी ज्या ज्या जिल्ह्यांमध्ये पूर आले त्याचा डेटा आपल्याकडे पण असेल तर आपण नेक्स्ट टाइम पुढच्या वर्षी या भागामध्ये पूर येत आहे ही गोष्ट माहीत होऊन त्या भागामध्ये अगोदरच प्रायोरमध्ये काही आपण विद्यार्थी लेवलवरती, शिक्षक लेवलवरती थोडीशी जनजागृती करू शकतो का, याबद्दल आपण सविस्तर डिस्कशन करू. तर तुम्ही मला तुमच्या इकडच्या पुराची परिस्थिती, पावसाची परिस्थिती कशी आहे नक्की कमेंटमध्ये सांगा. माझ्यासोबत कनेक्ट व्हा. तुमच्या प्रॉ प्रॉब्लेम, समस्या अभ्यासाच्या असतील, इतर कोणत्याही असतील, आपण माझ्यासोबत शेअर करायला लागा. आपण एक चांगला असा ग्रुप बनवू, एक चांगला असं बॉन्डिंग करूया. या सगळ्या गोष्टीवरती आपल्याला सोल्युशन काढायचे आहेत, कारण तुम्ही भारताचं भविष्य आहे. तुम्हाला ह्या गोष्टीमध्ये जागरूक असणं गरजेचं आहे आणि मला विश्वास आहे की भारताचं भविष्य तुमच्यासारख्या चांगल्या विद्यार्थ्यांच्या हातामध्ये भविष्य नक्कीच चांगलं असेल. त्यामुळं आणि इथं तुम्हाला एक फोटो दिसत असेल, या फोटोमध्ये एक लेडीज आहेत, इथं तिचे हजबंड आहेत, या पाठीमागं एक आई आहे, हे पुढे त्याचे वडील आहेत आणि यांच्या हातामध्ये एक छोटूसं मूल आहे. बघा, इतकं छोट्या मुलाला हे हातामध्ये घेऊन चालले, जसं बाहुबलीला दाखवतात त्याप्रमाणे. आणि हे खाली जे आहे हे खाली पुराचं पाणी आहे. या पुराच्या पाण्यामध्ये जर चुकून पण ह्या लेकरू जर पडलं तर त्याचं काय होईल इमॅजिन करा. त्यामुळं भारतामध्ये सध्या ही परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते आणि याच्यामध्ये कोणत्याही नेत्याचं नुकसान नाही पुरव. नेते मस्त गाड्यामध्ये येतात, गाड्यामध्ये जातात, त्यांना त्यांचे घरं मोठे मोठे असतात, बंगले उंच उंच असतात, त्यांच्या घरामध्ये कधीच पूर येणार नाही अशी सुविधा केलेली असते. इथं मरण होतंय गरीब माणसाचं, सामान्य माणसाचं. त्यामुळं गरिबानं गरिबाला मदत करा, सामान्यानं सामान्याला मदत करा, आपण एकमेकांना मदत करणं गरजेचं आहे. ठीक आहे, इथं बघा एका प्राण्याला एक ते त्याचा मालक आहे ते वाचवत आहे. लक्षात यायला तुम्हाला, सगळ्यांना सोबत मिळून आपल्याला ह्या देशाला चांगलं बनवावं लागेल. त्यामुळं हा व्हिडिओ जास्तीत जास्त जणांसोबत शेअर करा, जेणेकरून या व्हिडिओबद्दल चांगली जनजागृती होईल. येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण क्लायमेट चेंजबद्दल चर्चा करणार आहोत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्वांना जय हिंद, धन्यवाद, काळजी घ्या, टेक केअर.